न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
सकल ओबीसी बांधवांच्या वतीनं आजच्या या प्रेसच्या निमित्तानं आपण सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार या ठिकाणी आले. प्रथमतः आपलं खरं तर स्वागत करतो. छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन हा देश केवळ देशातच ही प्रेरणा नाही तर संपूर्ण जगभर आहे आणि म्हणून अशा या अकोले तालुक्यामध्ये पुरोगामी तालुका आणि हा पुरोगामी तालुका गेली अनेक वर्ष सर्व समाज एका विचारानं, एका गुण्यागोविंदानं नांदतात आणि अशा समाजामध्ये मत मतांतर प्रत्येकाचे असू शकतात आणि म्हणून ह्या भारतीय संविधानाची चौकट आणि कायद्याच्या चौकटीमध्ये प्रत्येकाला आपला हक्क मागण्याचा अधिकार सरकार दरबारी आहे. आणि म्हणून गेल्या गेल्या ह्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या बाबत मोठी मोहीम अनेक समाजाकडून मागणी त्या ठिकाणी केली जाते आणि म्हणून त्या त्या मागण्या त्या त्या समाजानं सरकार दरबारी केल्या आणि त्या पूर्ण करण्याचं काम सरकारने, केंद्र सरकारने आणि सुप्रीम कोर्टानं त्या ठिकाणी करावं अशी सर्व समाज बांधवांची खरं तर मागणी आहे. आणि म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा ओबीसी बांधवांच्या निमित्तानं आरक्षणाचा मुद्दा खऱ्या अर्थानं समोर आला आणि म्हणून खऱ्या अर्थानं 373 ओबीसींच्या ह्या छोट्या मोठ्या जाती आहेत आणि त्यांना मिळणारं आरक्षण हे केवळ 17% आहे आणि अशा 17% आरक्षणामध्ये इतर समाज सुद्धा येऊ पाहतात आणि म्हणून अशा वेळेस महाराष्ट्राचे माननीय मंत्री माननीय भुजबळ साहेब एक ओबीसी योद्धे म्हणून पुढे आले आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की इतर समाजाला आरक्षण मिळण्यामध्ये माझा त्यांना पाठिंबा आहे, परंतु ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबत सरकारनं ठोस पाऊल त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं उचललं पाहिजे, जेणेकरून कर्नाटक तामिळनाडूमध्ये ज्या पद्धतीनं पर्सेंटेज वाढवलं गेलं आणि त्या ठिकाणी आरक्षण त्या ठिकाणी मिळू लागलं, अशा प्रकारे ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या आमच्याही बांधवांना आरक्षण मिळावं आणि ओबीसीचं सुद्धा आरक्षण सुरक्षित राहावं हीच भावना खऱ्या अर्थानं त्यांनी व्यक्त केली. आणि म्हणून त्या ठिकाणी जालना असेल, हिंगोली असेल, पंढरपूर असेल, बीड असेल, त्याचप्रमाणे इंदापूर असेल, अशा ठिकाणी अनेक सभा त्या ठिकाणी झाल्यात आणि म्हणून प्रत्युत्तर त्या ठिकाणी झालेत. परंतु अकोले तालुक्यामध्ये गेली अनेक वर्ष हा मराठा समाज, ओबीसी समाज, मुस्लिम समाज, आदिवासी समाज हे भांडण कधीही नाही आणि कधीही राहणार नाही. आम्ही ह्या मातीमध्ये जन्माला आलेलो आहे आणि ह्या आमचा शेवट सुद्धा ह्या मातीमध्ये होणार आहे आणि म्हणून ही सर्व भावंड आमचे गुन्ह्या गोविंदानं खरं तर नांदतात आणि म्हणून खऱ्या अर्थानं येत्या 3 तारखेला अहमदनगर या ठिकाणी सकल ओबीसीच्या एल्गार मेळाव्याच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं या ठिकाणी नगर जिल्ह्यातून प्रत्येक तालुका वाईज त्या ठिकाणी मेळाव्याला सर्व ओबीसी बांधव त्या ठिकाणी एकवटणार आहे. आणि त्या निमित्तानं गेल्या 5-7 दिवसापासून ह्या अकोले तालुक्यात सुद्धा सर्व ओबीसी बांधव एकजुटीनं त्या ठिकाणी गावोगाव जाऊन बैठकांचं प्रबोधन करून त्या ठिकाणी करतात. आणि म्हणून प्रबोधन करत असताना कोणत्या इतर समाजाला किंवा एका व्यक्तिदोषाला टार्गेट करून त्या ठिकाणी प्रबोधन केलं जात नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अशा काही सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा अवांतर अशा बातम्यांच्या माध्यमातून काही शब्द जर गेले असेल तर ते शब्द आमच्या ओबीसी सकल ओबीसीच्या बांधवांचे ते नाहीत किंवा ते मागे घेण्याचा मोठ्या मनानं आम्ही या ठिकाणी स्वीकार करतो. याचं कारण असं की आम्ही गुन्ह्यागोविंदाने ह्या ओबीसी बांधव आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी राहतो आणि म्हणून आमचा फोकस, मूळ फोकस हा शासनाशी आहे. आम्ही केवळ फक्त म्हणतो की आमचं आरक्षण टिकावं याच मागणीसाठी आमचं आहे. आणि इतर समाजाचं आरक्षणाला, इतर समाजाला आरक्षण जर मिळत असेल तर आमची हरकत नाही, फक्त ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नाही. उद्या प्रत्येक समाज समजा ओबीसी समाज म्हणून आम्हाला SC मध्ये जायचं, ST मध्ये जायचं, कसं शक्य होईल? आणि म्हणून सरकारच्या संदर्भातला तो प्रश्न आहे, सरकारने तो तातडीनं खऱ्या अर्थानं सोडवला पाहिजे आणि सुटत असलं तर त्याचं आम्ही स्वागत करतो. आणि म्हणून आपल्या तालुक्यामध्ये एक संस्कार संस्कृती आहे, प्रत्येक ज्येष्ठ व्यक्ती एकमेकाच्या गळ्यात गळा टाकून किंवा हातात हात धरून या अकोले तालुक्याला समृद्ध करण्यामध्ये पुढे आलेला आहे. आणि म्हणून पांडे साहेबांनी सुद्धा गेली अनेक वर्ष विविध पक्षामध्ये काम केलेलं आहे आणि विविध पक्षामध्ये काम करताना आपापल्या परीनं ह्या तालुक्याला काही ना काही तरी त्यांचं योगदान विसरता येणार नाही. आणि म्हणून मला वाटतं की ज्या काही खुलासा करायचा आहे ते पांडे साहेब या निमित्तानं करतील, परंतु सकल ओबीसी समाजाच्या वतीनं आम्ही सर्वजण कुणाच्या विरोधात नाही. आमचा फोकस केवळ एक आणि एक केवळ सरकार संदर्भात आहे, ओबीसीच्या 3 तारखेच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी अकोले तालुक्याच्या तमाम समाज बांधवांना आम्ही पुन्हा एकदा गुन्ह्या गोविंदानं ह्याच पद्धतीनं राहूया हीच भावना या ठिकाणी खऱ्या अर्थानं व्यक्त करतो आणि माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.